मराठा समाजाचा जीआर सरसकटचा नाही, खरे कुणबी असतील त्यांनाच आरक्षण मिळेल, खोटेपणा चालणार नाही, मुख्यमंत्र्यांनी दिले स्पष्टीकरण. मनोज जरांगे यांच्या आंदोलनानंतर सरकारने काढलेल्या जीआरविषयी वेगवेगळे मतं व्यक्त केली जात असताना स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा जीआर मराठा समाजाला आरक्षणाचा सरसकटचा लाभ देणार नसल्याचे स्पष्ट केले. जे खरे कुणबी असतील त्यांनाच हा लाभ दिला जाणार आहे.
भुजबळ साहेब कॅबिनेटमधनं कुठेही निघून गेले नाहीत.
पाहूया काय म्हणालेत मुख्यमंत्री.
छगन भुजबळ साहेबांची माझी चर्चा झालेली आहे. मी त्यांना आश्वस्त केलेलं आहे, हा जो काही जी आर आपण काढलेला आहे त्याच्याने ओबीसी समाजावर कुठलाही परिणाम नाही. हा सरसकट जी आर नाही, हा पुराव्याचाच जी आर आहे. मराठवाड्यामध्ये इंग्रजांचं राज्य नव्हतं, मराठवाड्यामध्ये निजामाचं राज्य होतं. त्यामुळे इंग्रजांच्या राज्यातले पुरावे हे इतर ठिकाणी मिळतात, मराठवाड्यात मिळत नाही. मराठवाड्यातले पुरावे हे निजामाकडे म्हणजे हैदराबाद गॅझेटमध्ये मिळतात. त्यामुळे तिथले पुरावे जे आहेत ते आपण ग्राह्य धरलेले आहेत. त्यामुळे जे खरे कुणबी आहे.
हैदराबाद गॅझेटचा मराठा समाजाला फायदा होणार, मनोज जरांगे पाटील यांचे पत्रकार परिषदेत प्रतिपादन. राज्य शासनाने हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याच्या घेतलेल्या निर्णयामुळे मराठवाड्यातील मराठ्यांना मोठ्या प्रमाणात फायदा होणार असून पश्चिम महाराष्ट्रातील मराठ्यांना सुद्धा फायदा होणार असल्याचे स्पष्टीकरण मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी दिले आहे. ते छत्रपती संभाजीनगरातील खाजगी हॉस्पिटलमधून माध्यमांशी बोलत होते.
ओबीसींमध्ये संताप. मराठा समाजाच्या आरक्षणच्या जीआरला प्रचंड विरोध. हक्कावर गदा येणार असल्याची भावना छगन भुजबळ यांनी केली व्यक्त. जीआर विरोधात ओबीसी संघटनांची कोर्टात जायची तयारी. ओबीसी समाजाकडून ठिकठिकाणी आंदोलने सुरू. मराठा आरक्षणाबाबत राज्य सरकारने काढलेल्या शासन निर्णयावर ओबीसी नेत्यांनी कोणकोणते आक्षेप घेतले ते जाणून घेऊया सविस्तरमध्ये. जीआर काढण्यापूर्वी सरकारने आक्षेप मागवायला हवे होते आणि जनसुनावणी घ्यायला हवी होती, ते का केले नाही? मराठा समाजाबाबत निर्णय घेताना ओबीसींच्या नेत्यांना विश्वासात का घेतले नाही? स्थानिक समितीला जात प्रमाणपत्राबाबत अधिकार कसे दिले? गावातील कुळातील नातेसंबंध असा शब्द जीआरमध्ये आहे. रक्तातील नातेसंबंध असा उल्लेख नसल्याने उद्या कोणीही नातेवाईक दावा करेल, त्याचे काय, असा सवाल ओबीसी नेत्यांनी.
मराठवाड्यातील आठ हजार पाचशे पन्नासपैकी पंधराशे सोळा गावांतच सापडल्या कुणबीच्या नोंदी. हैदराबाद गॅझेटमुळे प्रमाणपत्रासाठी अर्ज करता येणार? समिती सक्षम अधिकारी करणार चौकशी.
मराठवाड्यातील सुमारे आठ हजार पाचशे पन्नास पैकी पंधराशे सोळा गावांत कुणबी नोंदी आढळल्या आहेत. उर्वरित गावांमध्ये कुणबी नोंदी आढळलेल्या नाहीत. परंतु शासनाने दोन सप्टेंबरला एक अध्यादेशाद्वारे हैदराबाद गॅझेट लागू केल्यामुळे ज्या गावांत नोंदी आढळल्या नाहीत तेथील मराठा समाजबांधवांना तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक या गाव पातळीवरील समितीमार्फत तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी संबंधित क्षेत्रात रहिवासी असल्याचे प्रतिज्ञापत्र सादर करता येणार आहे.